एकदा दोषमुक्तीचा अर्ज रिजेक्ट केल्यानंतर परत दुसऱ्याने करायचा, तिसऱ्याने करायचा, अशा रीतीने वेळेचा अपव्यय करायचं, खटला लांबवत न्यायचा हा त्यांचा प्रयत्न आहे. त्याप्रमाणे न्यायालयात आज विष्णू चाटेपासून इतर उर्वरित जे 7 आरोपी आहेत त्यांनी देखील आज दोषमुक्तीचा अर्ज केलेला आहे. वाल्मिक कराडने स्वतःची जामिनावर मुक्तता करावी अशा तऱ्हेचा देखील अर्ज दिलेला आहे. वाल्मिक कराड याने ह्या खटल्यामधून संतोष देशमुखच्या खुनामधून मला दोषमुक्त करावं अशाचा जो अर्ज दिलेला होता तो अर्ज आज न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. त्याचा अर्ज फेटाळल्यानंतर लगेच दुसरा आरोपी विष्णू चाटे आणि इतर सर्व आरोपींनी आम्हाला या खटल्यातून वगळावं, दोषमुक्त करावे अशा तऱ्हेचा अर्ज दिला. त्यावरती मी जोरदार हरकत घेतली. न्यायालयाला सांगितलं की ही आरोपींची एक मोडस ऑपरेंडी आहे. आरोपींना एकदा दोषमुक्तीचा अर्ज रिजेक्ट केल्यानंतर परत दुसऱ्याने करायचा, तिसऱ्याने करायचा, अशा रीतीने वेळेचा अपव्यय करायचं, खटला लांबवत न्यायचा हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून न्यायालयाला विनंती केली की सगळ्या आरोपींना एकाच वेळेला जर त्यांना दोषमुक्त करायचा अर्ज करायचा असेल तर त्यांनी तसा करावा. त्याप्रमाणे न्यायालयात आज विष्णू चाटेपासून इतर उर्वरित जे 7 आरोपी आहेत त्यांनी देखील आज दोषमुक्तीचा अर्ज केलेला आहे. त्याच न्यायालयात आज आम्ही त्या सगळ्या अर्जांना खुलासा दिलेला आहे. आणि तसंच वाल्मिक कराडने स्वतःची जामिनावर मुक्तता करावी अशा तऱ्हेचा देखील अर्ज दिलेला आहे. त्याला देखील आज आम्ही आमचं म्हणणं आता देत आहोत, त्याला देखील आम्ही विरोध करत आहोत.
होईल की आणखी त्यांनी अर्ज दिलेत म्हणून पुढे ढकल?
आज न्यायालयामध्ये मी ड्राफ्ट चार्ज न्यायालयाने कोणत्या पद्धतीने आरोपपत्र त्याला आरोप त्याच्यावरती दाखल करावे याकरता न्यायालयाच्या मदतीसाठी आम्ही कोर्टात आज ड्राफ्ट चार्ज दिलेला आहे आणि आरोपी वाल्मिक कराड व त्याचे इतर साथीदार यांच्याविरुद्ध वेगवेगळ्या कलमाखाली 12 ते 13 आरोप ठेवण्यात यावे, निश्चित करावेत अशा तऱ्हेचा विनंती अर्ज केलेला आहे. अर्थात या अर्जाची सुनावणी या आरोपींनी जो दोषमुक्त करायचा अर्ज दिलेला आहे तो डिसाईड ज्या वेळेला होईल त्यावेळेलाच त्याची सुनावणी लगेच घेतली जाईल. आणि एकदा आरोपींच्या विरुद्ध आरोप निश्चित न्यायालयाने केले की मग खटल्याची प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात होईल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.